आणि यानंतर बातमी मुंबईतनं आहे. मुंबईच्या चेंबूर परिसरातील अमरमहल उड्डाण पुलाचा अभ्यास करण्यासाठी एका तांत्रिक समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. या पद्धतींमध्ये जो पूल बांधलेला आहे त्या पद्धतीत पुलाची दुरुस्ती शक्य आहे का, की पूल पाडावा लागेल आणि पुन्हा नव्यानं बांधावा लागेल, याचा अभ्यास ही समिती करणार आहे. रश्मी पुराणिक आपल्यासोबत आहेत. रश्मी, खरं तर हा पूल बंद असल्यामुळे मुंबईकरांना रोजच्या ट्रॅफिक जॅमला सामोरं जावं लागतंय. आता प्रशासनानं काय पावलं उचलली आहेत?
नक्कीच ज्ञानदा, आपण पाहतोय की अमरमहलचा जो ब्रिज आहे तो सध्या डोकेदुखी ठरलेला आहे सार्वजनिक बांधकाम विभागासाठी. एकतर हा पूल जो आहे तो कॉझिकॉन ह्या पद्धतीने बांधण्यात आलेला आहे, विशिष्ट पद्धतीने बांधण्यात आलेला आहे आणि त्याच ब्रिजमध्ये हा गॅप आल्यामुळे आता तांत्रिकदृष्ट्या नेमकी ह्या ब्रिजचं काम कसं करायचं, हा पूल जो आहे तो सध्या स्थितीत आहे, त्याला पाडायचं की पुन्हा त्याला रिपेअर करायचं, ह्याचा तांत्रिक अभ्यास करण्यासाठी ही समिती नेमलेली आहे. आज ह्या संदर्भात स्वतः सार्वजनिक बांधकाम मंत्री एक पत्रकार परिषद घेऊन माहिती देखील देणार आहेत. ह्या तांत्रिक बाबीचा अभ्यास झाल्यानंतर आणि अहवाल आल्यानंतरच कुठेतरी सरकार निर्णय घेऊ शकेल की नेमकी ह्या पुलाचं कामकाज पुढे कशा पद्धतीने होणार आहे. परंतु आपण पाहतोय की तोपर्यंत नक्कीच मुंबईकरांना त्रासाला सामोरं जावं लागणार आहे, कारण हा पूल बंद झाल्यापासून ट्रॅफिक जॅमची समस्या देखील वाढलेली आहे. ज्ञानदा.
रश्मी, धन्यवाद या माहितीबद्दल.